तर सध्या मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या मेहुण्यासह नऊ वाळू माफिया आणि अटल गुन्हेगारांवर तडीपारीची कारवाई करण्यात आलेली. अंबड उपविभागीय न्यायदंडाधिकारी यांच्या आदेशाने तडीपारीची कारवाई ही केली गेली. तर आरोपींविरोधात जालन्यातील अंबड, घनसावंगी आणि गोंदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हे दाखल केलेले आहेत अशी माहिती समोर येते. मग नेमके प्रकरण काय याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर सध्या जालन्यात वाळू माफिया आणि अट्टल गुन्हेगारांच्या विरोधात प्रशासन ॲक्शन मोडवर आले असून वाळू प्रकरणासह इतर गुन्ह्यातील नऊ आरोपींना जालनासह बीड, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलेले. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा मेहुणा विलास खेडकर याच्यावर देखील तडीपारीची कारवाई करण्यात आलेली. मग हा कोण आहे आणि तसंच यांच्यावर कोणते गुन्हे दाखल झालेत आता आपण हे पाहूयात. तर खरं तर मनोज जरांगे यांच्या आंदोलनामध्ये सक्रिय असणाऱ्या जवळपास सहा आरोपींवरती परभणी, जालना, बीड आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून हद्दपारीची कारवाई करण्यात आली. तर सदर आरोपींवरती वाळू चोरी, जीवे मारण्याचा प्रयत्न, अंतरवाली सराटीच्या आंदोलनात केलेली जाळपोळ यासह सरकारी कामात अडथळा आणणे जालना जिल्ह्यात गुन्हे दाखल केलेले आहेत. दोन हजार एकोणीसपासून या सगळ्या प्रकरणात हे गुन्हे दाखल आहेत. तर अंबड उपविभागीय न्यायदंडाधिकाऱ्यांच्या आदेशान्वये ही तडीपारीची कारवाई करण्यात आली असून आणखी काही कारवाईचे प्रस्ताव विचाराधीन असल्याची देखील माहिती समोर येते. तर मग अशात कोणावर तडीपारीची कारवाई झाली हे पाहिलं तर यात पहिलं नाव आहे विलास हरिभाऊ खेडकर, दुसरं आहे केशव माधव वायभट, सहयोग मधुकर सोळंके, गजानन गणपत सोळंके, अमोल केशव पंडित, गोरख बबनराव कुरणकर, संदीप सुखदेव लोकरे, रामदास मसूरराव तोर तसंच वामन मसूरराव तोर तर एकूण या आरोपींवर तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. पण यात विशेष म्हणजे मनोज जरांगे यांचा मेहुणा विलास खेडकरवर सुद्धा तडीपारीची कारवाई ही झालेली आहे. त्याच्यावर कोणकोणते गुन्हे दाखल आहेत आता आपण हे पाहिलं तर तो जालना, बीड आणि परभणी जिल्ह्यातून याला सहा महिन्यासाठी तडीपार केले. यात पहिलं म्हणजे दोन हजार एकवीसमध्ये ट्रॅक्टरद्वारे अवैध वाळू वाहतूक केल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. दुसरं म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये जालन्यातील शहागड येथे बस जाळण्याप्रकरणी तीनशे सात, तीनशे त्रेपन्न आणि चारशे पस्तीस या कलमान्वये गुन्हा दाखल आहे. तर तिसरं दोन हजार तेवीसमध्ये गोदावरी नदीतून चार लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांची शंभर ब्रास वाळू चोरी प्रकरणीचा गुन्हा आहे. तर चौथा आहे दोन हजार तेवीस रोजी पाथरवाला बुद्रुक येथे गोदावरीमधून केनीच्या साहाय्याने पाचशे ब्रास वाळूची चोरी केल्याप्रकरणी गोंदी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. यामुळे विलास खेडकर याला जालना, छत्रपती संभाजीनगर आणि परभणी या तीन जिल्ह्यातून उपविभागीय न्यायदंडाधिकारी यांच्या आदेशाने तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. आणि याच कारणास्तव मनोज जरांगेचा मेहुणा विलास खेडकर याच्यासह या नऊ जणांवर तडीपारीची कारवाई झाली. अशा त्या प्रकरणावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.